नमस्कार शेतकरी मित्रांनो तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी पाहूया कांदा बाजारभाव तसेच लायू कांदा निलाव जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून तर मित्रांनो आपण असेच आप कांदा बाजारभाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो तर चॅनलवर निघाला असतो तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून असेच कांदा बाजारभाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील

1450 1450 रुपये 1450 8 6 8 8.5 8.5 8.5 6 बोला 5 6 5 सवा पाचशे साडेपाचशे सहाशे साडे सहाशे सातशे सव्वा सातशे साडे आठशे सवा आठशे साडेआठ साडेआठ सव्वा नऊशे सव्वा नऊशे सव्वा नऊशे साडे नऊशे पंच्याहत्तर नऊशे पुरा पाचशे सवा पाचशे साडेपाचशे साडेपाचशे पंच्याहत्तर पाचशे पंच्याहत्तर पाचशे पंच साडे पाचशे साडेपाचशे साडे पुन्हा साडे साडे पाचशे साडे पाचशे